नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भेट देणार आहोत पुण्यातील एक अतिशय शांत आणि भव्य अशा मंदिराला, ज्याचं नाव आहे ISKCON Temple Pune. हे मंदिर कात्रज कोंढवा रोडवर असून स्वारगेटपासून सुमारे 7 किलोमीटर आणि पुणे रेल्वे स्टेशनपासून सुमारे 12 किलोमीटर अंतरावर आहे. इथे येण्यासाठी सिटी बस सेवा पुण्याच्या अनेक भागामधून अवेलेबल आहे आणि तुमच्या प्रायव्हेट गाड्यांसाठी स्पेशल पार्किंगची सोयसुद्धा आहे. हे मंदिर 2013 साली उघडण्यात आलं असून हे पुण्यातील सर्वात मोठं इस्कॉन मंदिर आहे. सुमारे 6 एकर परिसरात पसरलेलं हे एक भव्य आध्यात्मिक संकुल आहे, ज्यात दोन मुख्य मंदिरे आहेत. एक म्हणजे राधाकृष्ण मंदिर आणि दुसरं म्हणजे बालाजी मंदिर. राधाकृष्ण मंदिर उत्तर भारतीय आर्किटेक्चर शैलीत लाल दगड वापरून बांधण्यात आलं आहे, तर बालाजी मंदिर हे दक्षिण भारतीय शैलीत कोटा दगड वापरून उभारण्यात आलं आहे. मंदिराचा घुमट कमळाच्या आकाराचा आहे आणि त्यावर राधाकृष्णांच्या सुंदर अशा प्रतिमा आहेत. मंदिर रोज पहाटे 4:30 ते रात्री 8:45पर्यंत उघडं असतं आणि मंदिरात एंट्री ही पूर्णपणे फ्री आहे. मंदिरात दर्शनाची मेन वेळ ही सकाळी 4:30 ते 5, त्यानंतर 7:30 ते 1:30 आणि संध्याकाळी 4:30 ते रात्री 8:45पर्यंत आहे. दुपारी 1:30 ते 4:30 या वेळेत दर्शन बंद असतं. सो तुम्ही त्या अकॉर्डिंगली तुमचा प्लॅन करू शकता.
Krishna Hare Hare, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama Hare Hare. Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama Hare Hare.
मंदिर जेवढं बाहेरून सुंदर दिसतं तेवढंच आतून देखील सुंदर बनवलेलं आहे. बाहेरील भिंतीवर कृष्णलीलांवर आधारित अशा वेगवेगळ्या पेंटिंग्स इथे बनवलेल्या आहेत, ज्याच्यामुळे मंदिर अजूनच सुंदर दिसते. मंदिरातच आध्यात्मिक पुस्तक विक्री केंद्रसुद्धा उपलब्ध आहे आणि मंदिराच्या बाहेर गोविंदास शाकाहारी रेस्टॉरंटसुद्धा अवेलेबल आहे. शांत वातावरणामुळे संध्याकाळच्या आरतीच्या वेळी मंदिराला भेट देणं एकदम बेस्ट आहे. संध्याकाळच्या आरतीचा टाईम 7 ते 8 हा आहे. मंदिरात रोज संध्याकाळी ढोल ताशा वाजवून भजन केलं जातं, जे वातावरण खूपच प्रसन्न करतं.
मंदिरात रोज प्रसाद म्हणून खिचडी दिली जाते आणि तुम्हाला जर अन्नदान करायचं असेल तर तो देखील ऑप्शन इथे अवेलेबल आहे. इन डिटेल इन्फॉर्मेशनसाठी तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.